हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. माझ्या आताच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि गोकुळाष्टमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. आज तर बघा, आज तर रात्रभर झोप नाही बरं का, कारण की आज रात्र म्हणजे 11 वाजल्यापासून लाईट नाही आहे. 11 वाजल्यापासून रात्री लाईट नाही आणि लाईट नसते तर मच्छर चावायचं, त्यांची लय मजा होते बरं का मच्छरची. लाईट नाही तर मच्छर लय चावत असतात, एवढ्या मच्छर चावत होते ना. आणि मेन म्हणजे कसं आहे की आमच्या दरवाजा खिडक्या आम्ही बंद करतो बरं का. 6 वाजले की दरवाजाने खिडक्या बंद असतात. कुठून मच्छर येतात काय माहिती, कानाजवळ नुसते भुनभुन भुनभुन म्हणून करत असतात. आणि मी बघितलं उठून तर पिल्लूच्या हातावर 2-3 मच्छर, बापरे मारलं. नंतर मग मी कुठून येतात मच्छर काय माहिती. आमच्या खिडक्या बिडक्या सगळ्या जाळ्या असतात आणि खिडक्या सगळ्या बंद असतात, दरवाजा पण बंद, 6 वाजले की बंद. कुठून येत असतात मच्छर काय कळेना. आणि संभवला पण एवढी चावत होती मच्छर आणि मला झोप लागते का, पोरं तडमडत आहेत आणि झोप. आणि फॅन चालू असला की कसे मच्छर चावले तरी जाणवत नाही, फॅनच्या हवेला येतच नाही मच्छर जास्त. आणि फॅन असला की झोप पण लागते. मी 3 वाजेपर्यंत जागी होती, 3 वाजेपर्यंत, 11 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत जागी होती. आत्ता लाईट येईल, नंतर लाईट येईल, लाईट काय आली नाही, आत्तापर्यंत लाईट काय आली नाही बरं का. मी आपली रात्रभर रात्रभर त्या पोरांना मच्छर चावते म्हणून मी ते मारत बसले, मारत होते म्हणजे बघत होती, मारल्या पण बघत होती की अजून कुठं चावतात का, कारण की लेकरं तडमडतायत आणि आपल्याला झोप लागते का. आणि पिल्लू माझी तर फॅन नाही तर फॅनशिवाय झोपत पण नाही. काय मच्छरची काल तर मज्जा झाली चावायची मस्त लय. पिल्लू संभवला माझ्या गालावर बिलावर चावली, तोंडावरती वगैरे. मला पण काय झोप लागेना, कारण की त्यांना मच्छर चावते आणि आपण झोपायचं म्हणून. <laughs> माझ्या हातावरती वगैरे आली तरी मी पटकन उठत होते. बरं काय, ए संभव गाडी आली बघ कचऱ्याची, जा घेऊन. घंटा गाडी आली, घंटा गाडी येते बघा 8 8:30 वाजेपर्यंत आवाज येतोय बघा घंटा गाडीचा. तर 8 8:30 वाजेपर्यंत येते घंटा गाडी आमच्या इथं. तर आत्तापर्यंत लाईट नाही आली, मोबाईलला चार्जिंग नाही. आणि मेन म्हणजे मी रात्रभर टॉर्च चालू ठेवला आहे बरं का मोबाईलचा, रात्रभर टॉर्च चालू. 3 वाजले, 3 वाजेपर्यंत जागी होती. 3 वाजेनंतर कधी मला झोप लागली काय कळलं नाही. आणि परत 5 वाजता पिल्लू उठवायला, 1 तास पण झोपली नाही तर पिल्लू उठवायला, मम्मा उठ, मम्मा उठ. पिल्लू तर माझी सासूच आहे की 5 वाजले की उठवते मला बरं काय, उठ उठ करत बसते.
काय विचारू नका. तर तुम्हाला गोकुळाष्टमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज काय काय माहिती लाईव्ह होते का नाही, कारण की ना लाईट नाही, लाईट आली तर होईल. आणि आज सोमवार पण आहे, सोमवारची आमच्याकडे लाईट पण नसते, काय माहिती येते का नाही. आणि चक्रीवारा होता ना काल, चक्रीवारा पाऊस वगैरे, त्यामुळं काय कदाचित झाड वगैरे कुठे तुटलं असेल म्हणून तर ती लाईट गेली असेल बरं का. तर चला सगळ्यांना माझ्याकडून गोकुळाष्टमीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. घंटागाडीचा आवाज बघा कसा येतो. तर चला बाय बाय, करा तुम्ही पण नाश्ता वगैरे, आणि पण करतो आता पाणी ठेवलं तापायला मुलांना, आंघोळ घालते त्यांना, पहिल्या पहिल्या आंघोळ घालते मग बाकीचं. चला बाय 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 बाय, भेटूया आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये. नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा.